संताचे संगती मनोमागे गती, आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन, द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगी या साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला, उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ, सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. रामकृष्ण हरी. दासगणू महाराजांनी साधू कोण संत कोण हे पहावे शोधून, दांभिकाच्या नादी जाण कदापि लागू नये हा इशारा दिलाय. हे त्यांनी सावधानतेचा इशारा दिलाय. आणि चक्क रामदासांनी तर संत कोणाला समज कसे असतात ते सांगून टाकलंय. जे त्रैलोक्याहुनी वेगळे, जे वेदश्रुतीशीही नाकळे, तेची जयाचे निवोळे परब्रह्म अंतरी, हे संत संतश्रेष्ठ समर्थ रामदासांनी सुद्धा सांगून ठेवलंय. आपण हे सगळा विषय बघितलाय, म्हणजे संत कसा असतो, संत मग आवडाबाईसाठी येतो, संत जनाबाईसाठी येतो, हे सगळं आपण बघत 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 आलेलो आहोत. आणि प्रत्येकाला आयुष्यात गुरु म्हणून अशा संताची आवश्यकता असते. म्हणजे अगदी नामदेवाला नामदेव होण्यासाठी विसोबा खेचराची भेट व्हावी लागते. त्याच्या आधी जनाबाईला नामदेव मिळावे लागतात, नामदेवाला विसोबा मिळावे लागतात, विसोबाला ज्ञानदेव मिळावे लागतात, ज्ञानदेवाला निवृत्ती मिळावे लागतात, निवृत्तीला नाथ संप्रदायाची अख्खी सगळी परंपरा असते. म्हणजे ज्याला गुरु मिळालाय, संत मिळालाय, आयुष्यातला मार्गदर्शक मिळालाय, त्याला आयुष्याचा अर्थ समजतो. तो दोहा इथे खरा होतो. हा, गुरु गोविंद दोनों खडे काके लागू पाय, बलिहारी गुरु अपनो दिवो गोविंद दिखलाय. एकदा का संत कळाला की मग आपल्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा चांगल्या गोष्टी होऊ लागतात. लक्षात घ्या, एकदा संत कळाला की मग काय करायचंय ते, म्हणजे इथपर्यंत सगळं ठीक आहे. ओळखावा कसा, कळावा कसा, येणं कसं आवश्यक आहे आपल्या आयुष्यामध्ये, इथपर्यंत सगळं ठीक आहे. मग पुढे काय आहे? माऊली खूप अगदी स्पष्ट सांगतात, काही काही शिल्लक ठेवत नाहीत. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा, आत्मा तो शिवाचा राम जप. आत्मा तो शिवाचा राम जप.
आपल्या आत्म्यातून, म्हणजे रामकृष्ण वाचा, वाचेत रामकृष्ण, भाव तोच असला पाहिजे जीवाचा. नुसता वाचेत राम नाम नाही. आपल्याकडे ती म्हण आहे ना, मुंह में राम बगल में छुरी, असं नसतं जमत, अजिबात जमत नसतं. जो जीवाचा भाव आहे, म्हणजे म्हणून संत कशासाठी ते लक्षात घ्या. संत कशासाठी आहेत? संत तुमच्या मनामध्ये जो मुखात नाम आहे तोच भाव येण्यासाठी आहेत. मनात चांगला भाव असेल, जीवात चांगला भाव असेल तर आपोआप मुखात तेच नाव येणार आहे, वेगळं होत नाही. ढोंगी माणसं मुखात वेगळं आणि आत वेगळे असतात, पण जे खरे बदललेत ते अंतर्बाह्य निर्मळ झालेले असतात. म्हणून एक अभंग खूप छान आहे, योगिया सबाह्य करी निर्मळ, उदक सुखी करी एक वेळ, योगिया सबाह्य करी निर्मळ. योगी अंतर्बाह्य स्वच्छता करतो, अंतर्बाह्य स्वच्छता करतो. पाणी एक वेळाच, उदक सुखी करी एक वेळ, योगी सर्व काळ सुखदाता. उदकाचे सुखते किती, सवेची क्षणे त्रशिते होती, योगिया दे स्वानंद तृप्ती, सुखासी विकृती पै नाही. तहान लागली आहे, पाणी पिलंय, तहान भागली आहे, थोड्या वेळाने पुन्हा तहान लागते, पुन्हा पाणी प्यावं वाटतं. पण संत योगी आपल्या आयुष्यात आला की आपलं आयुष्य अशी स्वानंद तृप्ती मिळू लागते की पुन्हा तृष्णा उरत नाही, त्याला विकृती असत नाही, त्याला अजिबात विकृती असत नाही. योगी हा शब्दच मुळात कसा आहे ते लक्षात घेणं आवश्यक आहे. योगी हा शब्द युज या धातूपासून बनला आहे. युज याचा अर्थ होतो जोडणे. जो जोडतो तो योगी. मग हे जोडणं कुणाचं आहे? वेल्डर, संधाता. हे कुणाचं कुणाशी आहे? हे संधान साधून देतो, संधाता होतो योगी. कुणाचा? आत्म्याचा परमात्म्याशी, माणसांचा देवाशी संयोग करून देणारा, जोड करून देणारा, संधाता बनून तो येतो, म्हणून तो योगी. आणि हा योगी जेव्हा तुम्हाला जोडत असतो ना, तेव्हा तो तुमच्या मनाला स्वच्छ करून, तुमच्या जीवाला स्वच्छ करून आत येणाऱ्या विचारांना मुखामध्ये येऊ येत असतो. मग तो राम जप तुमच्या मनातला राम, तुमच्या अंतरात्म्यातला राम पुढे घेऊन येतो. आपलं कसं आहे माहितीये का, आपलं सगळ्यात प्रेम द्रव्यावर असतं, संपत्ती, पैसा. पैशानंतर कुणावर प्रेम असेल तर ते पुत्रावर असतं.
मुलगा. पुत्रानंतर कुणावर प्रेम असेल? म्हणजे सगळ्यात प्रेम पैशावर, पैशापेक्षा मुलावर, मुलापेक्षा शरीरावर, स्वतःच्या शरीरापेक्षा इंद्रियावर, इंद्रियापेक्षा प्राणावर, आणि प्राणापेक्षा अजून काय असेल तर ते आत्मा आहे. या आत्म्यावर आपण प्रेम करतो, त्या आत्म्यात परमेश्वर बसला तर, त्या आत्म्यात परमेश्वर असेल तर काय बाहेर येईल ना? संत नेमकं हे करतो बघा. संत का आवश्यक आहे आपल्या आयुष्यात ना, हे नेमकं करत असतो. आपल्या आत्म्यात परमेश्वराचा विचार देत असतो आणि एकदा का आपल्या आत्म्यात परमेश्वराचा विचार येऊ लागला की मग मुखातही ते येतं आणि मुखात आल्यावर आपलं नावच ते खूप मोठं होऊन जात असतं. हे नाम आपल्या मुखात येऊ लागलं की नाम हेच एकमेव तत्व होऊन जातं. माऊली एक शब्द वापरतात, एक तत्व नाम साधिती साधन. एक तत्व नाम साधिती साधन, द्वैत्वा द्वैताचे बंधन न बाधिजे. नाम हे एकमेव तत्व आहे, हे एकमेव, अन्य कोणतेही तत्व नाही, कोणतेही तत्व नाही. माऊली त्याच्या पुढे म्हणतात, नामामृत गोडी, नामामृत गोडी वैष्णवा लाधली, योगिया साधली जीवन कळा. आता एकमेव तत्व काय आहे? नाम आहे. समर्थ रामदासांना कोणीतरी विचारलं, ते म्हणाले, राम हे जग काय आहे ते सांगाल सांगाल का? कसं आहे ते जग, काय आहे, या जगातल्या बाकी गोष्टी कशा आहेत? तेव्हा रामदासांनी दिलेलं उत्तर फार सुरेख होतं. रामदास म्हणाले, अगा जे झालेची नाही त्याची वार्ता पुसशी काही. जे झालंच नाही ते काय विचारतोयस? हे जग नाहीच आहे, मग काय आहे? संत काय करतात ते कळलं पाहिजे. हे जग काय समजून सांगा. ते म्हणाले, अगा जे झालेची नाही ते पुस त्याची वार्ता पुसशी काही. काही घडलंच नाही हो, मग ते काय विचारताय तुम्ही? मग काय आहे हे? हे जे दिसतंय ते काय आहे? मला तर रामाशिवाय काहीच दिसत नाही. तुम्हाला दिसतंय काय दिसतंय ते, मला रामाच्या शिवाय काहीच दिसत नाही. संत हे करतात, संत हे करतात. एक तत्व नाम, नामा परते तत्व नाही, हे माऊली वारंवार सिद्ध करतात. आणि मग द्वैताचे बंधन उरत नाही. द्वैत तो वेगळा मी वेगळा, हे असलं काही बंधन उरत नाही. सगळीकडं रामच आहे हे आपल्या मनात भरून गेलेलं असतं. आणखीही विस्ताराने या विषयावर बोलायचंय, बोलूया पुढच्या भागात.